अंमली पदार्थ विरोधी पथकाने नाशिकच्या सिडको परिसरात कामगिरी करत 2 जणांना ताब्यात घेतलं. यामध्ये 1,77,230 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. 13 मे रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली. Vivek Gangurde, Pawannagar bus stop, CIDCO Nashik, त्याचबरोबर अभिनितीन पाटील, पवननगर, सिडको नाशिक हे स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या मोफेड्रॉन हा अंमली पदार्थ स्वतःच्या कब्जात बाळगून विक्री करण्यासाठी अंबड लिंक रोडवर येणार आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे या दोघांनाही शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 9.5 ग्रॅम वजनाचा मोफेड्रॉन हा अंमली पदार्थ 45,000 रुपये किंमत तसेच इतर मुद्देमाल 1,32,230 रुपये असा जप्त करण्यात आलाय. नमूद आरोपींविरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे NDPS 1985चे कलम 8 क 22, 29 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शन सूचनेप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सचिन चौधरी, विशाल पाटील, रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, भारत डंबाळे, सौंदाणे, गणेश वडजे, बाळासाहेब नांद्रे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, अविनाश फुलपगारे, अर्चना भड, अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी पार पाडली. Star 24 fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.